पुण्यातून फिरताना तुम्ही ही गोष्ट नोटीस केली आहे का की प्रत्येक तीन चार बॅनर नंतर एक कॉमन बॅनर आपल्याला दिसतोय? आता एवढंच नाही तर पेठेत एक लांबच्या लांब ओळ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकाच प्रकारच्या बॅनर्सने भरलेली आहे. आता ज्यांनी ही गोष्ट नोटीस केली आहे त्यांच्या लक्षात आलंच असेल मी बोलते कोणाबद्दल, तर बातम्या सुद्धा सध्या त्यांच्या आजूबाजूला फिरताना आपल्याला दिसतायत. आता ते म्हणजे कोण तर पुनीत बालन. आणि ज्या बॅनर्स बद्दल मी बोलत होते ते बॅनर्स म्हणजे पुनीत बालन ग्रुप्सचे. आता जसं पुनीत बालन यांना ओळखणाऱ्या लोकांची कमी नक्कीच नाहीये, तसंच असे काही लोकही असतील ज्यांना त्यांचं नाव माहीत असेल, मात्र पुनीत बालन नक्की आहेत तरी कोण असा प्रश्न कदाचित त्यांना पडला असेल. तर आज प्राईम संवादच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पुनीत बालन नक्की आहेत तरी कोण आणि ते करतात काय याबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता पुणे आणि गणपती बाप्पाचं काहीतरी वेगळंच नातं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इथं बरेच मानाचे गणपती आहेत आणि त्यातलाच एक गणपती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे आणि पुनीत बालन हे या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे विश्वस्त तसेच उत्सव प्रमुख आहेत. एवढंच नाही तर पुनीत बालन हे भारतीय उद्योजक, चित्रपट निर्माते, क्रिकेट खेळाडू व सामाजिक कार्यकर्ते आहेत. ऑटोमोबाईल, रिअल इस्टेट, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे प्रसिद्ध उद्योजक एस बालन यांचे ते सुपुत्र आहेत. Pune Jaguars, Mumbai Khiladis, Maharashtra Iron Man, premier badminton, table tennis अशा अनेक क्रीडा प्रकारातील संघाचे ते मालक आहेत. मुळशी पॅटर्न या चित्रपटाची निर्मिती पुनीत बालन यांनी केली असून बॉलिवूडचे अभिनेते सलमान खान यांनी त्या चित्रपटाची हिंदीमध्ये अंतिम या नावाने निर्मिती केली होती. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांना घेऊन महेश लिमये दिग्दर्शित आशेची रोषणाई या लघुपटाची निर्मिती त्यांनी केली आहे. त्यासोबतच काश्मीरमध्ये हिंदूंची सद्य परिस्थिती सांगणारा शरद मल्होत्रा अभिनीत दी हिंदू बॉय या लघुपटाची देखील त्यांनी निर्मिती केली आहे. भारतीय लष्करासोबत पुनीत बालन यांनी गुड शॉट लघुपटाची निर्मिती केली आहे. काश्मीर भागातील कलावंतांना घेऊन पुनीत बालन यांनी भारतीय लष्करासोबत अमन का आशियाना या गीताचा तसेच नातेसंबंधांवर भाष्य करणारा जग्गू आणि ज्युलियट या चित्रपटाची त्यांनी निर्मिती केली. आता हे झालं त्यांच्या कामाचं, मात्र समाजोपयोगी कामं सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात केली आहेत. काश्मीरी विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्यासाठी त्यांनी भारतीय लष्कराकडून चालवण्यात येत असलेल्या दहा शाळा भारतीय लष्करासोबत चालवण्यास घेतल्या असून या सर्व शाळा बारामुल्ला, कुपवाडा, अनंतनाग, पेहलगाम, पुलवामा, शोपियान, उरी, त्रेगम, वेन, गुरेस या सर्व शाळा आहेत. बारामुल्ला येथील विशेष मुलांसाठी असलेल्या डगर स्कूलला देखील भारतीय लष्करासोबत ते चालवत आहेत. काश्मीरमध्ये केलेल्या समाजकार्याबद्दल पुनीत बालन यांना भारतीय लष्कराकडून गौरवण्यात आलंय.
तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील शालेय विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांनाही विज्ञान या विषयात गोडी निर्माण व्हावी यासाठी पुनीत बालन यांनी आयसरच्या परिसरात चाळीस हजार चौरस फुटांच्या जागेत Shrimati Indrani Balan science activity centre या प्रयोगशाळा बांधली. या केंद्रात विज्ञानातील प्रयोगांच्या सादरीकरणासह व्याख्यानं, विज्ञान प्रदर्शनं असे उपक्रम राबवले जातात. सोबतच त्यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, ग्रामीण भागातील निराधार गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांना सायकल, संगणक, दप्तर पुरवून भावी पिढीला ताकद देण्याचं काम इंद्राणी बालन फाउंडेशन तर्फे केलंय. पुनीत बालन इंद्राणी बालन फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. इंद्राणी बालन फाउंडेशन तर्फे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवन या क्रांतिकारी इतिहास असलेल्या ऐतिहासिक वास्तूचे नूतनीकरण सुद्धा त्यांनी करवलं आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पुनीत बालन यांनी शोपियान येथे चिनार कॉर्पस भारतीय लष्कराच्या साहाय्याने जम्मू काश्मीर मधील सर्वात उंच एकशे पन्नास फूट उंच तिरंगा उभारला. कोरोना काळात जेव्हा देश बंद होता, कोणालाही कुठेही जाता येत नव्हतं, तेव्हा त्यांनी ऑनलाईन कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाची परंपरा खंडित होऊ नये म्हणून श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख म्हणून ऑनलाईन सांस्कृतिक महोत्सव दोन हजार वीस ही संकल्पना प्रथमच प्रत्यक्षात आणली. शंकर महादेवन, जावेद अली, राकेश चौरसिया, पंडित विजय घाटे, चारुदत्त आफळे, आनंदी जोशी, ऋषिकेश रानडे, प्रियंका बर्वे, अजय अतुल, प्रवीण तरडे, नंदेश उमप, मृणाल कुलकर्णी, भार्गवी चिरमुले, श्रुती मराठे, मुग्धा वैशंपायन असे अनेक नामवंत कलाकार यात सहभागी झाले होते. तसेच कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पुनीत बालन यांच्यातर्फे भाविकांना ऑनलाईन दर्शन सुद्धा उपलब्ध करून दिलं होतं. पुनीत यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी वडील एस बालन यांच्यासोबत काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी पुनीत बालन गट स्थापन केला, जो भारत, स्पेन आणि दुबईमध्ये बांधकाम, रिअल इस्टेट, चित्रपट निर्मिती, क्रीडा क्षेत्रात काम करत आहे. आता गणेश उत्सवात सुद्धा त्यांचा विशेष असा सक्रिय सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. आणि गणपती बाप्पा सोबतच मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा ते किती विचार करतात हेही त्यांनी एका भाषणात केलेल्या वक्तव्यावरून समोर आलं आहे. त्यात ते म्हणाले होते की गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा थोडा वेगळा असतो. त्याला काही कामधंदा नाही, तो गणपती मंडळाची कामं करतो अशी साधारण लोकांची धारणा असते. पण आपल्या कामधंद्याची पर्वा न करता कार्यकर्ते मन लावून काम करतात आणि गणेश मंडळाचा कणा ते आहेत आणि ते टिकलेच पाहिजेत. त्यामुळे त्यांचा विचार करून कार्यकर्त्यांच्या व्यवसायासाठी तीन कोटी रुपये पुनीत बालन ग्रुप कडून दिले जातील आणि प्रत्येक वर्षी शंभर ते तीनशे कार्यकर्त्यांना मदत केली जाईल असं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. आता गणेश उत्सवात जे पुनीत बालन ग्रुपचे बॅनर्स लागले आहेत ते बघून पुण्यातल्या गणेश मंडळांनी गणेशोत्सव पुनीत बालन यांना विकला तर नाही ना, अशी टीका त्यांच्यावर होत होती. मात्र अनेक नजरा जरी यात विकाऊपणा आणि जाहिरातबाजी पाहत असल्या तरी यामागे कार्यकर्त्यांसाठी त्यांनी केलेलं कार्यही असू शकतं. आणि बाप्पाच्या उत्सवात सहभागी व्हायला कोणाला आवडत नाही. मात्र अनेकांना मदत करणारे एक उद्योजक म्हणून परिचित असणारे पुनीत बालन यांचा चेहरा राजकारणात येण्याची शक्यता आहे का, त्यांनी राजकारणात यावं का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.